श्री शिवलीला अमृत कथासार अध्याय पहिला महा श्री सरस्वते नम श्री श्री गुरुभ्यो सांब सदा शिवाय नम हे शिव शंकरा तू अपरिमित सर्वांचा आदि अनादि मायेच्या पलीकडचा आहेस तू पूर्ण ब्रह्मानंद शाश्वत हे रंभपिता जगदगुरु तुला नमस्कार असो हे ज्योतिर्मय तेजस्वी स्वरूपा पुराण पुरुषा तू आनंदरूपी वनामध्ये विहार करतोस तू अनादि सिद्ध असून मायेचे चक्र चालवितो हे अविनाशी अनंत वेष धारका तू जगाचा पालनकर्ता आहेस तुला नमस्कार असो हे विरूपाक्षा पंचवदना तू सर्व कर्माचा अध्यक्ष शुद्ध चैतन्य विश्वंभर असून लोकांची सर्व कर्मातून विलक्षण रीतीने मुक्तता करतोस मनाला मोहित करणाऱ्या मदनाचे तू दहन करतोस तुझा जय जयकार असू हे भक्तप्रिया नीलकंठा उमानाथा तुझ्या मस्तकावरील स्वरगंगा फुलांचा गर्वहरण करते गुरु वाहन विष्णूला प्रिय असणारा तू त्रिपुरदैत्याचा विनाशक आहेस यक्षपती कुबेरांचा तू सन्मीपत्र आहेस तू प्रताप सूर्य असून दक्ष यज्ञाचा विध्वंसक आहेस तू कलंकित चंद्र तू आपल्या भाई धारण केल्याने तू निष्कलंक झाला आहे हे विशाल भाल शिवा तू कुपूर गौरव आहेस कटोऱ्यातून अन्न भक्षण करतोस तू भक्त रक्षक विश्वसाक्षी संसार विनाशक भय मोचन आहेस भस्म लेपनामुळे तुझे सर्वांग सुशोभित दिसते विश्वाची उत्पत्ती स्थिती आणि लय यांना कारण असणारा तू मायारूपी अरण्य जाळणारा अग्निदेवता आहेस त्रिशूलधारी सिंह चर्म पांघरलेला तू स्कंदाचा पिता असून सतत तुझे अभय देणारे प्रसन्न हास्य भक्तांना प्रिय आहे सत चित आणि आनंद शीतल निर्मल ज्ञानघन अचल असे तुझे शिवस्वरूप असून ते कोट्यावधी सूर्याप्रमाणे ते बीजम पूज सर्वत्र पसरते कलियुगातील पापाचे दहन करणारा दोषापासून मुक्त करणारा तू अनंत ब्रह्मांड नायक असून जग रक्षण करता आहेस ब्रह्मदेव विष्णू शेष सहस्र हे सर्व देव, देव ब्रह्मांड इंद्र तुझे अहोरात्र चिंतन करतात तू जन्म मरण विनाशक संसार स्वरूप संसार भय मोचक भवानीपती जीवाच्या शून्य स्थानी म्हणजे स्मशानात निवास करणारा चारि वाचा परा पशंती मध्यमा वैखरी तुझे रूप गुण वर्णन करताना मुख होतात हे विश्वेश्वरा काशीराजा स्वर्गीची गंगा मंदाकिनी भूतलावर आली तिच्या तटावर विहार करणे तुला प्रिय आहे तू आकाशाचा विलय करणारा सर्पभूषण धारण करणारा गजासुर अंधकासुर याचा नाश करणारा आहेस तू ओंकार स्वरूप महाबळेश्वर आनंदघन मदनांतक आजन्म अपराजित आहेस तू तू ब्रह्मस्वरूप असून आगमनिगमांना वंदनीय आहेस सर्व दिशांमध्ये तू भरलेला असून अवयव विरहित आहेस उज्जयिनी येथे तू महाकाल रूपाने वसतोस तुझे स्मरण भक्तांना मृत्यूभयापासून निर्भय करते पापरूपी अरण्याने दहन करणाऱ्या हे अग्निस्वरूपा तू भक्त चित्त चकोराचा चंद्र आहेस तू सनातन गुरुनेश्वर आहेस हृदयी जयातील शुक्र आहेस भक्त हृदय कमळीचा तू भ्रमर असून तुला सौराष्ट्र देशी सोमनाथ म्हणतात हे त्रिनेत्रधारी करुणासागरा रुद्राक्ष भूषण धारका रुद्रावतारी महातपस्वी भयप्रत भीमा भीमाशंकर नावाने तुला ओळखतात गजासुराचा विनाशक अंगावर सर्पभूषण मिरवणारा गजधर्म पांगरणारा गणेश गजमुखाचा पिता नागकुळाचा रक्षक असा तू नागनाथ नावाने सर्वमान्य ज्योतिर्लिंग स्वरूपात शोभत आहेस तू बाणासुराला प्रिय असून रावणाला वरदान देणारा पंचबानधारी सामर्थ्यवान मदनाचा नाश करणारा भव दुःख दूर करणारा वैद्य त्रेलोक्याचा विलय करणारा अमोघ असा कुशल धन्वंतरी आहेस तू त्रिनेत्रधारी त्रिगुणातीत त्रिविध तापाचे शमन करणारा आहेस त्रिविध भेद रहित त्रिदोषरूपी अग्निला शांत करणारा दयामयी मेघ असा तू त्र्यंबकराज आहेस हिमालय कन्येचा पती हिमकेदार नावाने भक्त तुला जाणतात असा तू कामरूप हत्तीचा नाश करणारा सिंह आहेस श्री शैल निवासी मल्लिकार्जुना तू पंचमुख असून पंचमुकुट धारण करणारा माया मालिन्य हरण करणारा वेद तुझे स्तुती स्तोत्र गातात आदि अंतरहित असा तू रामेश्वर असून जगद्गुरु रूपाने विराजमान आहेस तू अत्यंत प्रिय असल्याने तुझ्या समोर हात जोडून बसला आहे तुझा महिमा यथार्थ वर्णन करणे वेदशास्त्रालाही अशक्य आहे म्हणून स्वामी ब्रह्मानंद शिष्योत्मान कवी श्रीधर म्हणतात की हे शिवा तुझा गुणसागर अगाध विस्तीर्ण असून बुद्धी चित्त तर्क यांच्या साह्याने किती पाहिले तरी तुझा ठाव लागत नाही हे शिवशंकरा मेरू पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यासाठी तराजू कोठे मिळेल आकाश समावेल असे करावे सूर्याला प्रकाशित करण्यासाठी महादीप कोठे मिळेल पृथ्वीचे पत्र समुद्राची दौत पर्वताची शाई कल्पतरूची लेखणी करून प्रत्यक्ष सरस्वती तुझे गुणवर्णन लिहिताना थकून गेली तेथे माझ्यासारखा सामान्य जीव तुझे गुणवर्णन करण्यास किती अन्य आहेस पण तू जर मनात आणलेस तर तुझ्या कृपेने मी तुझे गुणवर्णन अल्पबुद्धीने करणार आहे ज्याप्रमाणे द्वितीयेच्या चंद्राला गरीब लोक जुन्या वस्त्राची चिंधी म्हणतात कारण तू करुणासागर सागर आहेस सत्यवती प्रियकर व्यास तुझे महात्म्य रूपी आकाश भेदून गेला तोही तुझ्या गुणांचा अंत न लागल्याने स्तब्ध झाला तेथे मी तुझा दास तुझ्या रूपा गुणांचे महात्म्य रूपी आकाश कसा पार करून जाऊ माझे जीवन सार्थ करण्याच्या हेतूने तुझ्या गुणरूपी सागरात मीन होऊन आनंदाने विहार करीत आहेस परमश्रेष्ठ भक्त कवी श्रीधराचे असे नम्र निवेदन ऐकून दक्षकन्या शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले हे तू शिवलीला अमृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर त्यात मी निश्चिंत रस परी पोष करेन ज्याप्रमाणे पंडित लहान मुलाचा हात धरून अक्षरे वळवतो त्याप्रमाणे तुझ्या मुखातून मी माझे गुण अत्यंत सुरसपणे वधवे आता श्रोत्यांनी सावध चित्त होऊन दक्ष राहावे शिवलीला मृत रचले आहे तोच हा मधुर ग्रंथ आहे तपोभूमी नैमिषारण्यात शौनकाधिक ऋषींनी सुताला प्रश्न विचारला ते म्हणाले तू आमच्या चित्तरूपी आकाशातील शीतल असा चंद्रमा आहेस आमच्या कर्णरूपी चकोरांना तृप्त करून समाधान दे तू अनेक पुराणे सांगून त्यात विष्णू अवताराच्या लीला दर्शवतात कौरे महात्मे वर्णन करून महाभारत रामायण भागवत वगैरे रसभरीत वर्णन सांगून आमचे कान तृप्त झाले आता शिवलीलामृतातील अद्भुत कथानाक सांगून आमचे समाधान कर तेव्हा व्यास शिष्यसूत म्हणाले श्रोतेजन हो मी आता परम अद्भुत असे शिवचरित्र सांगतो शिवभक्तीचा महिमा आहे ते श्रद्धापूर्वक केल्याने पर्वताप्रमाणे असलेली पातके नष्ट होतात प्राणी दुःख मुक्त होऊन त्याला शिवमंत्र जपल्याने आयुष्यात आरोग्य ऐश्वर संतती संपत्ती ज्ञान विवेक याची प्राप्ती होते शिवभक्तीमुळे सर्व तीर्थे व्रते यज्ञ याचे इष्टफळ प्राप्त होते त्यातील ओम नमः शिवाय हा सहा अक्षरांचा मंत्र जप करण्यासाठी थोर आहे तसाच नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र सुद्धा जप करण्यास श्रेष्ठ आहे संसार दुःखातून मुक्ती देणारा आहे म्हणूनच हे दोन्ही मंत्र ब्रह्मादिदेव व ऋषी नित्य स्मरत असतात या मंत्राच्या स्मरण प्रभावाने दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध नष्ट होऊन आत्मसंतोष प्राप्त होतो तसेच तुष्टी पुष्टी धैर्य प्रदान करणारा हा मंत्र रोज देव व मुनी यांना सुद्धा कल्याणप्रद वाटतो नवग्रहात सूर्य शास्त्रात वेदांत तीर्थामध्ये प्रयाग क्षेत्रामध्ये काशी क्षेत्र शस्त्रामध्ये पाशुपतास्त्र पर्वतामध्ये तसा हा मंत्र सर्व सर्वश्रेष्ठ आहे चैतन्य रूप परमत परब्रह्म असा हा तारक मंत्र सर्व तीर्थे व्रते यांच्यापेक्षा अत्यंत प्रभावी सामर्थ्यवान आहे आत्मप्राप्ती करून देणारा कैवल्य मार्गावरील सूर्य अविद्येचे अरण्य दग्ध करणारा ज्ञानरूपी अग्नि आहे असा हा मंत्र आहे स्त्रिया शूद्र ग्रहस्थ ब्रह्मचारी आणि चारी, चारी वर्णाचे लोक यांना सुद्धा या मंत्राचा जप करण्याचा अधिकार आहे त्याचप्रमाणे दिवसा रात्री कार्य करताना चालताना बोलताना सदा सर्व काळ हा मंत्र जपावा या मंत्राचा ध्वनी ऐकला असता तत्काळ दोष भस्म होतात त्याला व्यास मातृका आसन इत्यादी विधीची गरज नाही प्रेम भक्तिभाव अंत करणारे याचा जप करताच भगवान शिव त्यावर कृपा करतात त्याचे सतत रक्षण करतात अशी प्रचिती येते हा मंत्र जप करणाऱ्यांना प्रत्यक्ष शिवप्रभू मी तुमचा ऋणी आहे असं सांगतो राजाची कथा परमपवित्र मथुरा नगरीत यादव शांत दाशार राजा राज्य करीत होता तो अत्यंत दानशूर सुलक्षणीय होता अनेक राजे त्यांचे मांडलिक होते त्याला खंडणी देत असत त्याला नम्रपणे वंदन करीत असत दाश राजाच्या मुकुटामधील रत्नाची प्रभा त्याच्या पायावर पडत असे पृथ्वीवर त्याची सत्ता होती आपल्या पराक्रमाने त्याच्या यशाचा शरद ऋतूतील चंद्राप्रमाणे वाटत असे शत्रूलाही त्याचे वैषम्य वाटत नसे याप्रमाणे सर्व प्रजानन ब्रह्मारुंद राजाचे कल्याण व्हावे अशी शुभकामना करीत द्वितीयेच्या चंद्रकोरीप्रमाणे त्याची कीर्ती ऐश्वर आणि यश प्रत्येक दिवशी वाढत जाऊन तो पूर्ण चंद्रबिंबाप्रमाणे विलसू लागली सद्बुद्धिरूपी सत धर्मपत्नीशी सतत रममान होत असल्याने कुबुद्धिरूपी दासीला स्पर्श करण्याची दुर्बुद्धी त्याला होत नसे विष्णू सारखे रूप दानशू रनामध्ये पराक्रम चौदा विद्या चौसष्ट पारंगत मेघगर्जनेप्रमाणे त्याचे वचन मधुर असल्याने ते एकूण प्रजाजनाचा चित्तरूपी मोर आनंदाने नाचत असे त्याचा अफाट सेनासागर पाहून जल समृद्ध सागर भयभीत होत असे त्याने दिलेले वचन ध्रुव ताऱ्याप्रमाणे आढळ असे एकदा महाराजांचा विवाह काशी राजाची कन्या कलावती बरोबर झाला कलावती अप्रतिम सुंदर होती जणू काही सौंदर्य सागराची लाट सिंहकटी हंसाप्रमाणे डौलदार चाल चंद्रवदना हरिनाक्षी तिच्या काळ्याभोर केस संभाराची वेणी सर्पाप्रमाणे वाटत तिच्या स्वरामध्ये कोकिळ्याच्या पंचम स्वराचा भास होई तिचे दात हिऱ्यासारखे चमकदार दिसत तिच्या अंगीचा सुवास सदनात मावत नसे ती अत्यंत चतुर पतिव्रता होती राजाचे चित्तरूपी भ्रमर कलावतीच्या रुंजी घालत असे एकदा राजाने काम सक्त झाल्याने कलावतीला बोलवणे पाठवले परंतु त्यावेळी ती आली नाही आसक्त अधीर झालेला राजा स्वतः कलावतीच्या महालात गेला व म्हणाला तुझ्या सहवासाशिवाय माझे अन्यत्र चित्त लागत नाही तू प्रेमवेळीप्रमाणे माझ्या तनुरूपी वृक्षाला अलिंगन दे तुला पुत्र रूपाने फल लाभ होईल त्यावेळी राणीने राजाला नम्रपणे सौम्य शब्दात नकार देत समजवले की मी शंकरांची उपासना करीत असून व्रतस्थ आहे यावेळी मी तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही कृपया यावेळी मला स्पर्श करू नका शास्त्र असे सांगते की जी श्री रोगट गर्भिणी ऋतुस्नात उपाशी रुद्ध अशक्त किंवा व्रतस्थ असेल तर तिचा उपभोग घेऊ नये त्यासाठी स्त्री आणि पुरुष आनंदी तरुण रूपवंत सर्व प्रकारचे भोग भोगलेली सुखी पर्व काळ आणि व्रताचे दिवस टाकून उत्तम काळी अनुकूल वातावरणात सरस अन्नभक्षण करून विश्रांती घेऊन श्रीसंग करावा परंतु राजाचे तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हते त्याच्या मनावर त्याचे नियंत्रण राहिले नाही तो कामिच्छेने अधीर झाला होता कलावतीच्या नकाराची अनिच्छेची पर्वा न करता त्याने बेभानपणे जबरदस्तीने कलावती राणीला बळेच ओढून घेतले अलिंगन दिले त्या क्षणी चमत्कार झाला आणि राजाच्या सर्वांगाला गरम चटके बसल्यासारख्या वेदना झाल्या राजा झटकन बाजूला झाला मनातून दुःखी झालेल्या राजाने आपल्याला असे कष्ट होण्याचे कारण विचारले तेव्हा कलावती राणी राजाचे सांधव करीत शांत स्वरात म्हणाले राजन आपण माझ्यावर रागू नका मला तुम्ही अत्यंत प्रिय आहात परंतु माझे गुरुदेव दुर्वास ऋषी यांनी माझ्यावर कृपा करून परमपवित्र असा मंत्र दिला मी त्याचा अहोरात्र जप करते आज मी व्रतस्थ असून उपवास केला आहे माझे मन आत्मशिवराधेत परंतु आपण सतत मांस मदिरा याचे सेवन करता त्यामुळे ही अघटित घटना घडली श्री गुरुदेवाच्या कृपेमुळे मला भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळाचे ज्ञान आहे आपल्या हातून जप तप पूजा अर्चना वंदन शिवपूजा गुरुसेवा सारखी पुण्यकर्मी घडली नाही अशा अवस्थेमध्ये राज्य कारभार करण्याच्या कार्यामुळे परमार्थ साधण्याचा प्रयत्न करीत नाही म्हणून आपल्याला अंतकाळी महादुःख भोगावे लागेल राणीचे शब्द ऐकून राजाचे मन प्रसन्न झाले आणि त्याला अनुताप झाला तो सदगदित होऊन म्हणाला हे प्रिय कलावती तू मला हा पंचाक्षर मंत्र दे मी जप करेन त्यामुळे मी सर्व पापांपासून मुक्त होईल राजाची भाषा ऐकून राणी म्हणाले महाराज मी आपली पत्नी आहे त्यामुळे तुम्हाला गुरुमंत्र देण्याचा मला अधिकार नाही यादव कुळाचे गुरु गर्गमुनी त्याचप्रमाणे वसिष्ठ वामदेव हे श्रेष्ठ महाज्ञानी महात्मे आहेत त्यांना शरण जाऊन आपण शिवमंत्राची दीक्षा घ्यावी मग राजा कलावती राणीला बरोबर घेऊन गर्गमुनींच्या आश्रमात गेला त्यांना साष्टांग दंडवत घालून दोन्ही हात जोडून त्यांच्यासमोर नम्रपणे उभे राहून प्रार्थना केली हे गुरुवर्य माझ्या जीवनात आजपर्यंत पुण्याचे कोणतेच कार्य घडले नाही ईश्वर सेवा केली मी केली नाही मी माझ्या पापकर्मामुळे दुःखी होऊन आपल्या चरणाशी आलो आहे हे सद्गुरू श्रेष्ठ कृपा करून मला आपले सेवक मानून शिवपंचाक्षर मंत्राची दीक्षा द्यावी राजाची प्रार्थना ऐकून गर्गमुनी राजा राणीला यमुना नदीच्या नियम आणि विधानसही स्नान करून राजा राणीच्या हातून शिवपूजन करविले त्यांच्याकडून गुरुपूजन करविले वस्त्र आभूषण यांचे संकल्प करविले त्यानंतर राजाने दिव्यरत्ने आभूषणे वस्त्रे अमाप गुरुदक्षिणा गुरुला दिली राजाची भक्ती पाहून गर्गमुनींना राजाच्या मस्तकावर हात ठेवून विधिवत श्री शिव पंचाक्षर मंत्राचा उपदेश देऊन राजाला दीक्षा दिली अशा प्रकारे गुरुमुखातून गुरु, गुरु मंत्राची प्राप्ती झाल्यावर राजा शिव पंचाक्षर मंत्राचा जप करू लागला आपल्याजवळ संपत्ती असूनही जे गुरुची फसवणूक करतात ते दारून नरकवास भोगतात गुरुगुरु ही आपत्ती असताना जो शिष्य नाना प्रकारचे भोग भोगतो त्याला ज्ञान प्राप्त होत नाही तन मन धन नाशवंत असल्याने ते गुरुला देऊन उपयोग नाही त्याला चांडाळ मानून त्याचे तोंड पाहू नये त्याची विद्या ज्ञान वैराग्य साधना वेदपटन शास्त्रपटन सर्व व्यर्थ आहे गाढवाच्या पाठीवर चंदनाचे ओझे ठेवले षडस पक्वांनात बुडाले त्या पळीला तांदूळ मोजणाऱ्या मापाला उसाचा रस काढणाऱ्या घाण्याला ज्याप्रमाणे त्या गोष्टीचा आस्वाद घेता येत नाही त्याप्रमाणे नास्तिक दृष्ट मनुष्याला गुरुकृपेचा महिमा न समजल्याने ज्ञानप्राप्ती आत्मलाभ होत नाही परंतु दाशारा राजा अत्यंत भावी श्रद्धाळू होता शिव पंचाक्षर मंत्राच्या जपाने आणि गुरु कृपेने त्याच्या हृदय रूपी आकाशात आत्मज्ञानाचा सूर्योदय झाला अज्ञान अंधकार मावळला मंत्र जपाच्या प्रभावामुळे दाशेरा राजाचे शरीर पवित्र आणि तेजपूज दिसू लागले त्याच्या शरीरातून सहस्रावधी कावळे बाहेर पडून उडत गेले काही भस्म होऊन गेले हा चमत्कार पाहून राजाने गर्गमुनींना विचारले गुरुदेवा हा काय प्रकार आहे तेव्हा गर्गमुनी म्हणाले राजा तुझी अनंत जन्मातील महापापी कावळ्याच्या रूपाने बाहेर पडली शिव पंचाक्षरी मंत्राच्या जप सामर्थ्याच्या प्रभावाने त्याचे भस्म झाले तुझे शरीर आणि आत्मा दोन्ही पवित्र झाले अशा प्रकारे निर्मळ निष्पाप अंत राजा वारंवार गर्गमुनींची स्तुती करू लागला हे गुरुवर्य आपण आणि पंचाक्षरी मंत्र दोन्ही माझ्यासाठी धन्य आहेत पंचमहाभूतांचा निराश आणि चारी देह निरसून मला योग्य वेळी सावध केले पावन केले क्रोध महिषासूर काम वेता अशा मनीषा तृष्णा कल्पना भ्रांती इच्छा वासना या दृष्ट प्रमाणे माझी विटंबना करीत होत्या पंचवीस तत्वाच्या जाळ्यात मी अडकलो होतो परंतु हा मायेचा मेळावा तुम्ही तत्काळ निरसून टाकला पापे कावळ्याच्या रूपाने भस्म झाले सुवर्ण चोरी अभक्ष भक्षण सुरापान ज्येष्ठ अपमान गाय ब्राह्मण स्त्री गुरु पशु यांची हत्या धर्मांची निंदा मित्र गुरु वेद ईश्वर यांचा द्रोह पुरुष भेद हरिहर यांच्यात भेद हर, करणे ज्ञान चोरी पुस्तक चोरी पाखंडी मताचा अग्रह असत्य भाषण भ्रष्ट मार्गाचे आचरण श्री लंपट दुराचारी कृतज्ञ कर्मभ्रष्ट पूजेचे ढोंग आई वडिलांची हत्या दुर्बलाचा घात सज्जनांचा छळ गोत्रवत कन्या गाय घोडे रथ यांची विक्री गावाला आग लावणे अभरक सर्व महापापे कावळ्याच्या रूपाने बाहेर पडून भस्म झाले काहीतरी पुण्य गाठी रीतीने राजा दर्शाह आपल्या गुरुची आज्ञा घेऊन प्रणाम करून राणी कलावतीसह आपली राजधानी मथुरा नगरीत आनंदाने आला तेथे आल्यावर त्याने विधीपूर्वक श्री शिवपंचाक्षर जप सुरू केला त्याच्या राज्याचा विस्तार झाला राज्यातून दुष्काळ रोगराई अपमृत्यू वैरभावना नाहीसे झाले आपल्या राज्यातील सर्व प्रजाजनांना शिवभक्तीची प्रेरणा दिली सर्वत्र, शिवपूजन, तसे, विडी, भोजने, एक दिवस उत्तम समय अनुकूल समय पाहून राजाने आपली पत्नी कलावतीला अलिंगण दिले त्याच वेळी तिचे अंग चंदनासारखे शीतल अल्लायक सुखकारक वाटले त्यावेळी राजाला आपल्या पत्नीच्या सत्यभजनाची प्रचिती आली त्याचे मन प्रसन्न झाले जे लोक दाश राजाचे आख्यान लिहितील ऐकतील पठण करतील त्याला अनुमोदन करतील ग्रंथाचे रक्षण करतील त्याचे श्री शंकर भगवान स्वतः रक्षण करतील ते लोक धन्य आहेत यापुढील कथा अमृताहून सुरस आहे ती पंडित चतुर गुरुभक्त प्रेम ज्ञानी श्रोत्यांनी श्रवण करावे पहिला अध्याय समाप्त झालेला आहे तुम्हाला जर हा अध्याय आवडला असेल तर चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा धन्यवाद